नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. बालगोपालांपासून ते ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांसाठी jalgaon शहरात ichhadevi चौकात असलेल्या zudio मॉल शेजारी VPD's adventure park सुरू झाला आहे. दरम्यान सोमवारी 21 एप्रिल रोजी जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन अशोक जैन यांच्या हस्ते या ॲडव्हेंचर पार्कचे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी trampoline zone, soft play area, VR gaming, adventure food cafe आदीची व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजेच खेळ, मनोरंजन आणि पेटपूजेचा आनंद एकाच ठिकाणी घेता येणार आहे. मुंबई पुण्याच्या धर्तीवर जळगावात adventure park सुरू झाला असून याची jalgaon शहरात गरज असल्याचे सांगत जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन अशोक जैन यांनी पार्कच्या संचालकांना शुभेच्छा दिल्या.
जळगावमध्ये गेल्या 6 महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडतं आहे. त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन, चार्टर्ड अकाउंटंट, हा व्यवसाय करत असताना त्यांनी adventure park याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात 2 महिन्यात उतरवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो. jalgaon शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे adventure park इथे उभं केलं आहे. काही गोष्टी 2 वर्षाच्या मुलामुलींपासून 80 वर्षाच्या आजोबांपर्यंत सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील, करू शकतील. मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते, इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत. त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ, व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील. आई वडिलांना मुलांना कुठे न कुठे घेऊन जायचं असतं तर jalgaon शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं. परंतु आज हे adventure park आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे.
सर्व वयोगटातील लोकांसाठी मजा, थरार आणि अविस्मरणीय क्षणांनी भरलेला एक अद्वितीय ठिकाण म्हणजे ॲडव्हेंचर पार्कची निर्मिती करण्यात आली असल्याचे संचालक महावीर जैन यांनी सांगितले. तसेच जळगावकरांनी ॲडव्हेंचर पार्कला भेट देण्याचे आवाहनही त्यांनी केले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Adventure park हा एक थीम पार्कसारखा आम्ही बनवलेला आहे, जिथं 1 वर्षापासून 80 वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच. आम्ही इथं ट्रॅम्पोलिन पार्क, तसंच soft play park, VR games आणि रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट, ज्यात कॉन्टिनेंटल आणि हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे. आणि ट्रॅम्पोलिन पार्क is असं म्हणतात की it is very good form of exercise itself. मी सगळ्यांना आवाहन करेल की ॲडव्हेंचर पार्कला जरूर जरूर एक वेळेस आपण व्हिजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा.
खेळण्यासाठी अराउंड 125 ते 150 लोकांची व्यवस्था आहे. तसंच रेस्टॉरंट आणि जी व्ह्युईंग गॅलरी आहे, तिथं इन टोटल 120 लोकांची व्यवस्था झालेली आहे, केलेली आहेत आम्ही आणि खूप प्रशस्त वातानुकूलित तसंच एअर कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेलं आहे.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.